उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य ही शक्य करतील स्वामी. थोर उपकार तुझे श्री स्वामी समर्था, आधार तुझा श्री स्वामी समर्था. तू दाता तू विधाता, तू कारण तू करता, माता तू पिता तूच, तू बंधू तूच सखा. आम्हावरी राहू दे स्वामी राया तुझी दया, हीच विनंती तुझ्या चरणी स्वामी समर्था. जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. बाळा, संयम ठेव. आयुष्यात काही गोष्टी ह्या उशिराच भेटत असतात. तू घाबरू नकोस. मला कधीच वाटत नाही समोरच्याने मला योग्यच समजावं, पण गैरसमज करून कधीच चुकीचं न ठरवावं. मला कधीच वाटत नाही मी प्रत्येक वेळी योग्यच असेन, पण दिखावा करत अप्रमाणिक नक्कीच नसेन. समजा आपल्या घरात विजेचे दिवे आहेत, ते बटन दाबल्याबरोबर लागतात, पण जर का त्या विजेच्या उगमाच्याच ठिकाणी बिघाड झाला तर घरातले बटन दाबून दिवे लागणार नाहीत. फार काय, पण घरातील दिव्याची दुरुस्ती करण्याचा प्रयत्न केला तरी मूळ ठिकाणच्या बिघाडाची दुरुस्ती होईपर्यंत काहीच उपयोग नाही. त्याचप्रमाणे आपल्या स्वतःमध्ये सुधारणा झाल्याशिवाय बाहेरून सुख मिळणार नाही. आज महाराजांचा हा स्वामीमय आशीर्वादरूपी संदेश तुमच्या समोर आलेला आहे. हा निव्वळ योगायोग नाही, तर स्वामी महाराजांची अशी आज्ञा आहे की हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकावे आणि त्यांच्या प्रिय भक्तांपर्यंत त्यांचा हा मौल्यवान आशीर्वादरूपी संदेश पोहोचावा. त्यासाठी हा संदेश तुम्ही आपल्या प्रियजनांना शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा. संघर्षाचा काळ कितीही कठीण असला तरी बाळा, सोबत निस्वार्थ मार्गदर्शन देणारे कोणी असेल तर नक्कीच मार्ग सापडतो. त्यामुळे तू माझ्यावरती विश्वास ठेव. तुझी सर्व काही आता मी संकटे दूर करणार आहे. स्वामींसमोर उभा होता एक माणूस, हताश होऊन हात जोडून, डोळ्यांमध्ये पाणी होते, मनातून पूर्ण मोडून पडलेला होता तो. तो म्हणाला, स्वामी मी काय करू कळत नाही, प्रश्नांचे उत्तर मला मिळत नाही. तेव्हा स्वामी माऊली म्हणाले, विश्वास ठेव. तेव्हा माणूस म्हणतो, सगळेच रस्ते बंद आहेत, आशेचे दिवे मंद आहेत. स्वामी म्हणतात, विश्वास ठेव. आज असं वास्तव आहे जिथे आशेचे किरण नाहीत, उद्या काही छान असेल असा आजचा क्षण नाही. कशावर मी विश्वास ठेवावा? जगामध्ये विश्वास आहे, तुमच्याकडे काय पुरावा? माणूस विचारतो. तेव्हा शांतपणे हसत स्वामी माऊली म्हणतात, पक्षी उडतो आकाशात आपले पंख पसरून, विश्वास असतो त्याचा खाली न पडण्यावर. मातीमध्ये बी पेरतो रोज त्याला पाणी देत, विश्वास असतो तुझा रोप जन्म घेण्यावर. बाळ झोपते कुशीत आईच्या खुशीत, विश्वास असतो त्याचा तिने सांभाळून घेण्यावर. उद्याचे बेत बनवतो रात्री डोळे मिटतो, विश्वास असतो तेव्हा पुन्हा प्रकाश होण्यावर. आज माझ्या दारी येऊन आपली सगळी दुःखे घेऊन, विश्वास आहे तुझा मी हाक ऐकण्यावर. असाच विश्वास जागव मनात, परिस्थिती बदलते एका क्षणात. नकळत तुझ्यासमोर असा क्षण येईल, ज्याची आशा सोडली होतीस ते स्वप्न खरं होईल. म्हणून सगळे रस्ते बंद होतील तेव्हा फक्त विश्वास ठेव. जिथे संपते मर्यादा तुझी तिथून साथ देतो आम्ही. स्वामी भक्तांनो, हा विश्वास तुम्हाला आपल्या स्वामींवरती असेल तर मला माझ्या देवावर पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा आणि ह्या व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सर्वात मोठी स्वामी सेवा म्हणजे दुःखात असणाऱ्याला स्वामी मार्ग दाखवणे. कारण त्याने एकदा स्वामी महाराजांना मानलं की त्याच्या पुढच्या संपूर्ण आयुष्याची जबाबदारी स्वामी माऊली घेतात. आणि तो जेव्हा जेव्हा दुःखातून बाहेर पडतो तेव्हा त्याच्याही नकळत त्याचा आत्मा तुम्हाला आशीर्वाद देऊन जातो आणि तोच तुम्हाला आणि तुमच्या पुढील आयुष्याला तुमची संपत्ती असते. त्यामुळे स्वामी महाराजांवरती तुम्ही विश्वास ठेवा. स्वामी सेवेच्या वाटेवर चालताना स्व अनुभवातून शिकलेल्या छोट्या छोट्या गोष्टी. स्वामी सेवेत आपली भरपूर स्वामी परीक्षा घेतात, ते आपला संयम बघत असतात. आपल्याला भरपूर अडचणी आणि संकटेही निर्माण करतात. बऱ्याच वेळा प्रारब्धामुळे आपली सेवा ही खंडित होते. बरेच सेवेकरी कंटाळून स्वामी सेवा सोडतात, पण ते चुकीचे आहे. आपण का विसरून जातो की संकट कितीही मोठं असलं तरी त्या संकटातूनही मोठे आपले स्वामी आहेत. म्हणून कधीही न डगमगता स्वामी सेवेत चालत राहावे. कारण स्वामींनी एकदा आपल्याला जर हात दिला तर ते सोडत नाहीत कधीच. स्वामींचा हात जो पकडतो त्याला कोणाचेही पाय पकडण्याची गरज पडत नाही, कारण नेहमीच स्वामी आपल्या पाठीशी असतात आणि येणाऱ्या संकटांची तीव्रता कमी करतात व नंतर आपल्या ओंजळीत इतकं सुख देतात की त्या सुखाची आपण कधी कल्पनाही केलेली नसते. त्यामुळे स्वामींवरती तुम्ही विश्वास ठेवा आणि जो सच्चा भक्त स्वामींवरती विश्वास ठेवतो त्याला त्याच्या आयुष्यात स्वामी माऊली कशाचीही कमी पडू देत नाही. तुमचाही तुमच्या देवावरती विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ असा स्वामी नामाचा तुम्ही जयघोष करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा.
बाळा, मी सर्वत्र आहे, परंतु तुझ्यासाठी येथे आलो आहे. आता तू निर्धास्त राहा. हम गया नहीं, जिंदा है. आमचे बोलण्यावर विश्वास ठेवा. राहिलेला काळ आमचे नामस्मरणात घालवा. नक्कीच तुम्हाला मोक्ष मिळेल. बाळा, भिवू नकोस, पुढे जा, संकटे दूर होईल. प्रत्यक्ष काळ जरी तेथे आला तरी तुझ्यासाठी आम्ही त्याचा प्रतिकार करू. मनाची तगमग थांबविण्याचे शिकण्यासाठी श्री स्वामी समर्थ नामस्मरण सुरू करावे. स्वामी भक्ती हे मनाला बंधन नसून चुकीच्या मार्गापासून जीवनाचा खरा आनंद घेण्याचे प्रभावी साधन आहे. प्रत्येक माणसाला कसली तरी चिंता, काळजी आहेच. ती दूर करण्याची शक्ती स्वामींच्या नामस्मरणात आहे. भीतीमुक्त होण्याचे संपूर्ण रहस्य हे समर्थ नामात आहे. याचा अनुभव प्रत्येकाने घ्यावा. सर्व दरवाजे बंद झाले तरीही स्वामींच्या हृदयाचा दरवाजा कायम उघडा असतो. अपेक्षा स्वामी आईपासून ठेवा, इतर लोकांपासून नाही. अडचणीत असाल तर स्वामी तारतील, एकटे असाल तर सांभाळतील. मार्ग सापडत नसेल तर स्वामी दाखवतील, अश्रू थांबत नसतील तर स्वामी आई पुसतील. फक्त स्वामींना एकदा मनापासून आर्ततेने साद घाला. सहमत असाल तर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कोणाचं तरी हारलेलं मन हे जागृत होत असतं. तू सर्व आमच्यावरती सोपव बाळा, तुला आता ते देऊ जे तुझ्यासाठी योग्य आहे. स्वतःचे तू फक्त कर्म चांगले करत राहा, सर्व काही तुला प्राप्त होईल, हा माझा आशीर्वाद आहे.